जिल्हा निवड चाचणीच्या सत्रातली शेवटची कुस्ती.
हॅलो हॅलो.
लाल पट्टी धारण केलेला पैलवान तुषार अरुण, तर निळी पट्टी धारण केलेला पैलवान युवराज चव्हाण.
या माथी विभागातले महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी जिल्हा निवड चाचणी अंतिम कुस्ती आज इथं लागते आहे. माती विभाग एकशे पंचवीस किलो वजन गटाखाली मान्यवरांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते
नगरचा पैलवान आहे तो, सराव करतो संभाजीराजे कुस्ती केंद्र सावेडी येथे.
युवराज चव्हाण.
वस्ताद
गंगागिरी महाराज की, गंगागिरी महाराज की.
जय जय.
धन्यवाद. अवघा दुमदुमला सरला भेट, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंगा.
पंच म्हणून पंच म्हणून काम पाहतायत आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच पैलवान संभाजी निकाळजे सर.
कुस्तीला प्रारंभ.
साईड पंच म्हणून जबाबदारी पार पाडतायत पैलवान सुनील खोर्दे. आखाडा प्रमुख म्हणून जबाबदारी पार पाडतायत पैलवान मनोज शिंदे, तर कंट्रोलर आहेत पैलवान ईश्वर तोरणमल सर. आजच्या या जिल्हा निवड चाचणीसाठी ज्या पंचांनी जबाबदारी स्वीकारली त्यामध्ये पैलवान स्वप्नील भुजबळ, पैलवान मयूर रोहकले, पैलवान सागर तराळ, तसेच पैलवान विराज काटे,
सगळ्याच पंचाचं अभिनंदन आहे.
तसेच ज्युरी म्हणून ज्यांनी जबाबदारी पार पाडली म्हणजे ज्यांनी न्यायदानाचं काम केलं ते आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच तसेच अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव प्राध्यापक डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ ज्यांनी ज्युरी म्हणून जबाबदारी पार पाडली, ते त्यांनी खूप दिवसभर सकाळी दुपारी बारा वाजेपासून आत्ता या शेवटच्या कुस्तीपर्यंत त्यांनी इथे वेळ दिला. तसेच अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव पैलवान शिवाजी चव्हाण, तसेच उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबन भाऊ शिंदे, तसेच उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बापूसाहेब थेटे, आणि अहमद अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सहसचिव पैलवान प्रवीणदादा घुले आणि बाकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी वेळेत वेळ काढून आजच्या या जिल्हा संघ निवड चाचणीसाठी वेळ दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार.
आणि या कुस्ती स्पर्धेचं आयोजन नेटक्या पद्धतीचं केलेलं आहे.
तसेच
इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय पैलवान रवी भाऊ वाघ यांचं या ठिकाणी कौतुक आहे.
हो त्यांचे कठोर परिश्रम,
हो,
त्याच्यामुळे या स्पर्धा आज अतिशय छानपणे संपन्न झाल्या. तसेच सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज मठाचे मठाधिपती सद्गुरू रामगिरीजी महाराज यांनी अतिशय सुंदर आणि देखणं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचे देखील जिल्ह्यातील सर्व कुस्तीगीरांच्या वतीने हार्दिक आभार.
देव संभाजी निकाळजे सर सूचना करतायत दोन्ही पैलवानला,
वीस सेकंद राहिले. आणि त्यांनी ऍक्टिव्हिटी पिरियड.
कुस्ती करा सांगितलेलं आहे. पंचाने कुस्ती करायची आहे. रेडला एक गुण.
हे जे दोन्ही हॅलो, आता आखाड्यात खेळत असलेले दोन्ही पैलवान, ते दोघांचे वडील दोघेही वस्ताद आहेत. लाल पट्टी धारण केलेले पैलवान तुषार अरुण याचे वडील सुखदेव अरुण हे देखील वस्ताद आहेत आणि ते वाडिया पार्कला मुलांना कुस्तीचे धडे शिकवतात. तर निळी पट्टी धारण केलेला पैलवान युवराज चव्हाण त्याचे वडील देखील वस्ताद आहेत, त्यांची नगरला तालीम आहे आणि ते तिथे मुलांना कुस्तीचे धडे शिकवतात. नगर जिल्ह्यातील दोघेही नामवंत पैलवान.
हीच कुस्ती मैदानात घ्यायची झालं तर साठ सत्तर हजार रुपये द्यावे लागतील, पण या पावन भूमीमध्ये त्यांना आज कुस्तीचा खेळ दाखवण्याची संधी मिळाली व आपल्यालाही त्यांचा खेळ बघण्याचा बघण्याची संधी उपलब्ध झाली.
दुहेरी पकडण्याचा प्रयत्न, छिमी पकडलेले आहे. पुन्हा एकेरी पट. सद्गुरू रामगिरी महाराज यांचं आगमन
ए थांब.
या ठिकाणी होतोय. महाराज पुन्हा पुन्हा या कुस्ती स्पर्धेसाठी भेट देत आहेत. ज्यांना आवड असते ते सवड काढत असतात.
चालू कुस्तीचा स्कोर लाल एक निळा दोन, लाल एक निळा दोन. आणि ही महाराष्ट्र केसरी खुल्या गटाची कुस्ती पाहण्यासाठी स्वतः सद्गुरू रामगिरी महाराज यांचे आगमन झालेले आहे.
हो, विसर झाली, पुन्हा कुस्ती सुरू झाली. महाराजांचं आगमन झालेलं आहे. महंत रामगिरी महाराजांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. पुन्हा शेवटची कुस्ती, यातून विजय बलवान महाराष्ट्र केसरीसाठी लढणार आहे. या अहिल्यानगर जिल्ह्यातून निवड होणार आहे.
अतिशय
तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो. एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. कुस्ती करा, सूचना दोघांना.
शेवटचे तीस सेकंद राहिले.
हो, अंतिम तीस सेकंद.
खूप कमी कालावधीमध्ये अतिशय सुंदर आणि देखणं आयोजन केलं, त्याबद्दल अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने सद्गुरू रामगिरीजी महाराज यांचे हार्दिक आभार. तसेच पैलवान रवी भाऊ वाघ या व त्यांच्या सहकार्याने देखील खूप परिश्रम घेतले, त्याबद्दल सर्वांचे आभार.
हा, ते नेले नाही का?
आता फक्त जवळ संपला टायमिंग, टायमिंग सगळा संपला.
वेळ समाप्त.
थांब.
संपलेल्या.
मध्ये निळी पट्टी धारण केलेले पैलवान युवराज चव्हाण प्रथम क्रमांक.
युवराज चव्हाण विजय आणि प्रथम क्रमांकाचा.